आता वस्तुस्थिती आहे की त्या कुटुंबातले लोक काही जखमी झाले होते, काहींचं निधन पण झालेलं. विषय मूळ असाच आहे की ज्यांनी ही कृत्य केलेलं आहे त्यांना शासन झालं पाहिजे. आणि म्हणून त्या काळामध्ये राजकारण केलं गेलं, निरपराध लोकांना, साधू संतांना गोवण्याचं काम केलं गेलं आणि भगव्याला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं. भगवा दहशतवाद हा ओढून ताणून आणून त्या ठिकाणी दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला गेला होता. मी आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की ज्या दिवशी ह्या घटना, दुर्दैवी घटना झालेल्या, मालेगावला जेव्हा ती पेशंट लोक दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याचं काम केलं जात होतं, तर त्या पेशंट्सला आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं, त्याच्यासोबतच स्वतः रक्त देऊन त्या पेशंट्सला मदत करण्याचं काम मालेगावच्या शिवसेनेने आणि अनेक हिंदुत्ववाद्यांनी केलेलं. आणि म्हणून मूळ ज्यांनी ही घटना केलेली त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवाने जे कोण राज्यकर्ते होते त्याने याला त्या घटनेचं राजकारण करायला घेतलं आणि साधू संतांना, ज्यांनी देशाची सेवा केलेली अशा सैनिकांना याच्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.